ईव्हीएम अनलॉक करण्यासाठी ओटीपी लागतो. निवडणूक आयोगाच्या खुलाशाने अनेकांना तोंडावर आपटले. ईव्हीएम हॅक होत नाही आणि होऊ शकत नाही, तसंच त्याला कुठल्याही प्रकारे ब्ल्यूटूथ किंवा इतर केबल कनेक्शन नाही, त्यामुळे त्यावरून संशय घेणं चुकीचं आहे, असं स्पष्टीकरण राज्य निवडणूक आयोगातील टर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांनी दिलं आहे. तसंच डेटा एंट्रीचा पासवर्ड येतो, त्याच्याशी मशीनचा काही संबंध नाही. एसईसी येथे कोणतीही रिपीट मतमोजणी झाली नाही, असंही त्या स्पष्टीकरणात म्हटलं आहे. मतमोजणी पुन्हा केली नाही. वायकरांच्या मेहुण्याकडील फोन ईव्हीएमशी जोडलेला. निवडणूक निकालानंतर मोठा ट्विस्ट. कीर्तिकर हे सव्वीसाव्या राऊंडमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये एक मतांनी आघाडीवर होते, तर त्याचवेळी पंचवीस आणि सव्वीस राऊंडच्या मध्ये पोस्टल मतमोजणी झाली, त्यामध्ये एकोणपन्नास मतांनी वायकर आघाडीवर होते. तसंच यामध्ये कोणत्याही बाजूने पुन्हा मतमोजणीची मागणी झाली नाही. बाद मतदान झाले, त्याची पुन्हा मोजणी केली. मतमोजणी पुन्हा केली नाही, त्यामुळे त्यावर संशय घेण्याची आवश्यकता नाही, असंही निवडणूक अधिकारी म्हणाले आहेत. गुन्हा दाखल करण्यात आला. वृत्तपत्रात दावा करण्यात आला आहे की शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांना त्यांच्या नातेवाईकांनी मोबाईलचा वापर करून अठ्ठेचाळीस मतांच्या फरकाने विजय मिळवून दिला आहे. चार जून रोजी मतमोजणीच्या वेळी हा फोन ईव्हीएमशी कनेक्ट होता. वायकर त्यांचे मेहुणे मंगेश पांडिलकर यांच्यावर बुधवारी चार जून रोजी मतमोजणीच्या वेळी हा फोन ईव्हीएमशी कनेक्ट होता. वायकर त्यांचे मेहुणे मंगेश पांडिलकर यांच्यावर बुधवारी चार जून रोजी मतमोजणी केंद्रावर मोबाईल फोन वापरल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्याने शनिवारी दिली. याबाबतीत असलेल्या बातम्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. आम्ही अशा बातम्या छापणाऱ्या वृत्तपत्रांना नोटिसा बजावल्या, त्याचबरोबर मानहानीचा गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. वनराई पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याने सांगितले की वायकर यांच्या मतदारसंघाचा भाग असलेल्या गोरेगाव येथील मतमोजणी केंद्रात पांडिल पांडलीकर यांनी केलेल्या कथित कृत्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहितीही त्यांनी दिली आहे. ईव्हीएम मशीनबद्दल कायम संशयाचं वातावरण राहिलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतरही आणि अगोदरही हे वातावरण कायम आहे. आज काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा ईव्हीएम मशीनबद्दल शंका उपस्थित केली आहे. भारतात ईव्हीएम मशीन हे ब्लॅक बॉक्स सारखे असून त्याच्या तपासणीची परवानगी नाही, असं म्हणत राहुल गांधी यांनी ईव्हीएम मशीनवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ईव्हीएम मुंबईतील शिवसेनेचे नेते रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याने मतमोजणी केंद्रात मोबाईलचा वापर केला होता. या संदर्भातील बातमीचं कात्रणही राहुल गांधी यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये जोडलं आहे. टेस्ला कंपनीचे सर्वेसर्वा एलन मस्क यांनी अमेरिकेच्या निवडणुकीत ईव्हीएमचा वापर केला जाऊ नये असं म्हटलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा ईव्हीएम बद्दल चर्चा सुरू झाली आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन रद्दबाबत करण्याची गरज आहे. हे मशीन एकतर मानवाद्वारे अथवा कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे हॅक केलं जाण्याची शक्यता आहे. अर्थात हा धोका कमी असला तरी त्याची शक्यता जास्त असल्याचंही मस्क आपल्या सोशल मीडिया संदेशात त्यांनी म्हटलं आहे आणि हाच संदेश राहुल गांधी यांनी रिपोस्ट केला आहे. फसवणुकीची शक्यता जास्त. यामध्ये राहुल गांधी म्हणतात, भारतात ईव्हीएम मशीन हे ब्लॅक बॉक्स सारखं आहे, त्याच्या तपासणीची परवानगी नाही. देशाच्या निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेच्या अनुषंगाने गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. जेव्हा संस्थांचं उत्तरदायित्व कमी होतं तेव्हा हा एक देखावा बनून राहतो आणि फसवणुकीची शक्यता जास्त राहते, अशी शंकाही त्यांनी उपस्थित केली आहे. शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून अठ्ठेचाळीस मतांनी ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा पराभव केला. त्यानंतर मतमोजणी दरम्यान गैरव्यवहार झाला असल्याचा आरोप कीर्तीकर यांनी केला. दरम्यान मतमोजणीच्या दिवशी वायकर यांचा मेव्हणा मंगेश पंडिलकर याने मतमोजणी केंद्रात मोबाईलचा वापर केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला आहे. या संदर्भात एका वृत्तपत्रात आलेल्या बातमीचं कात्रण राहुल गांधी यांनी आपल्या पोस्टमध्ये जोडलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.